आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. महाराष्ट्र राज्यात नव्या शैक्षणिक धोरणासंदर्भात सकारात्मक हालचाली, शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या प्रयत्नांना यश. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आपला पदभार स्वीकारताच आपल्या शैक्षणिक धोरणाची चुणूक दाखवली होती. पदभार स्वीकारत असताना त्यांनी आपल्याबरोबर मंत्रालयात 50हून अधिक विद्यार्थ्यांची फौज आणली होती. ग्रामीण भागातील विद्यार्थी असूनही आपल्या बुद्धिकौशल्यावर व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अतुलनीय विद्वत्ता प्राप्त असलेल्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आपला शिक्षण विभागाचा पदभार एका अनोख्या रूपात स्वीकारला होता. आपल्या शिक्षण विभागातील मंत्रालयातील अधिकाऱ्यांसह शिक्षण निरीक्षक, उपनिरीक्षक व शिक्षण अधिकारी यांची पत्रकार परिषदेनंतर बैठक घेऊन पहिल्याच दिवशी पाठ घेतला. नव्या शैक्षणिक धोरणासंदर्भात नव्या मंत्र्यांनी उचललेली पावले व त्याची प्रचिती म्हणजे शालेय शिक्षण विभागाने राज्यात आयोजित केलेले नव्या शैक्षणिक धोरणाचे शिक्षकांसाठी आयोजित केलेले प्रशिक्षण. शिक्षण प्रणालीमध्ये धोरण ठरवताना त्यात आमूलाग्र बदल करण्यासाठी चांगले कार्य करणाऱ्या शिक्षण संस्था, शिक्षक, शिक्षणतज्ज्ञ यांची यादी तयार करण्यात आली आहे. त्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या संस्थांची पाहणी करून संवाद साधून वास्तविकतेवर आधारित राज्यव्यापी धोरण ठरवण्याचा मनोदय असल्याचे प्रतिपादन राज्याचे शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी नुकतेच केले. विशेष बाब म्हणजे आमचे M24 तासचे मंत्रालय प्रतिनिधी उदय नरे यांनी यावेळी त्यांच्याशी संवाद साधला होता.